पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्तानं अहिल्यादेवींचे जन्मगाव चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सहा मे रोजी होत असलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य शासनानं धनगर एस टी आरक्षणाचा ठराव मंजूर करून केंद्र शासनाला पाठवावा अशी मागणी धनगर समाजातील सक्रिय कार्यकर्त्यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केली. त्याचबरोबर विधान परिषदेचे सभापती आणि भाजपचे धनगर नेते राम शिंदे यांनी समाजहिताच्या फक्त बाता न मारता धनगर एस टी आरक्षणाची शिफारस केंद्र रिपीट धनगर एस टी आरक्षणाची शिफारस केंद्र शासनाला पाठवून दाखवावी असं आवाहनही या कार्यकर्त्यांनी दिलं आहे. धनगर विवेकी जागृती अभियानाचे संयोजक विक्रम ढोणे, अजित कुमार पाटील, संतोष ठोंबरे, नानासाहेब जुंदारे, नंदकुमार खेमनर, शिवाजी खेडेकर, मिनीनाथ थोरात यांनी या संबंधित पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका मांडली. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न चाळीस वर्षापासून भिजत पडला आहे. दोन हजार तेरापासून या प्रश्नी आक्रमक आंदोलन झाली. या संबंधात निवडणुकांआधी मुंबईत बैठका घेऊन आश्वासन देण्यात आलं. देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीपासून नागपूरपर्यंत दिलेल्या आश्वासनं समाज विसरलेला नसून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी महिनाभरामध्ये केंद्र शासनाला शिफारस पाठवण्यासाठी यंत्रणा कामाला लावली होती. प्रत्यक्षात पुढे काहीच घडलं नसून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर शासन काही बोलायला तयार नाही. या पार्श्वभूमीवरच धनगर समाजामधील सक्रिय कार्यकर्त्यांनी पुढे येऊन सरकारकडे पाठपुरावा करण्याबरोबरच जाब विचारण्याची भूमिका घेतली आहे. चोंडीतील बैठकीत राज्य सरकार धनगर समाजाला समोर ठेवून काही निर्णय घेणार आहे हे स्पष्ट आहे. धनगर समाजाच्या हिताचे निर्णय घेतलेच पाहिजेत, त्याबरोबरच शेतकरी कष्टकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. अहिल्यादेवींनी जनतेबरोबर प्राणी पक्ष्यांचाही विचार केला होता, त्यामुळे या बैठकीमध्ये शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घ्यायला पाहिजे, धनगर एस टी आरक्षणाची शिफारस केंद्र शासनाला केली पाहिजे. ही दोन्ही आश्वासनं महायुती सरकारनं दिली आहेत. यावर यापूर्वीच अभ्यास झाला असून फक्त निर्णय बाकी आहे. हे निर्णय झाल्यास अहिल्यादेवींच्या विचारांचा खऱ्या अर्थानं सन्मान होणार आहे. धनगर समाजासाठी दहा हजार कोटी द्यावेत. धनगर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी दोन हजार एकोणावीसमध्ये फडणवीस सरकारनं दरवर्षी एक हजार कोटी देण्याची घोषणा केली होती. मात्र त्यावर्षी कवडीही आलेली नाही. त्यानंतरच्या काळामध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अर्थ खाते होते, त्यांनीही ठोस तरतुदी केल्या नाहीत. त्यामुळे दोन हजार एकोणावीस नंतर धनगर समाजासाठी किती निधी दिला याची श्वेतपत्रिका काढावी. चोंडीतील बैठकीमध्ये धनगर समाजाच्या प्रश्नांसाठी दहा हजार कोटी रुपये देण्याचा धोरणात्मक निर्णय घ्यावा. बार्टी सारथीच्या धर्तीवर अहिल्यादेवींच्या नावानं संस्था स्थापन करावी अशा मागण्या असून राम शिंदेंचे नुसती भाषणबाजी. भाजपचे धनगर नेते राम शिंदे हे सभापती झाल्यापासून फक्त भाषणबाजी करतायत. आपला राज्य शिष्टाचार मुख्यमंत्र्यांपेक्षा कसा मोठा आहे हे सातत्यानं सांगत असून राज्यात ठिकठिकाणी धनगर मेळावे घेऊन फक्त स्वतःची फुशारकी मारतायत. नुकताच अमरावती या ठिकाणी झालेल्या धनगर मेळाव्यामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी राम शिंदे यांनी धनगर समाजाच्या प्रश्नावर फक्त सरकारला आदेश द्यावा, आम्ही तो पाळणार अशी भाषणबाजी केली. तर राम शिंदे यांनी मी धनगर समाजाच्या आरक्षणाचा ठराव मंजूर करणार असे राणा भीमदेवी यांना थाटात सांगितले. ही भाषणबाजी धनगर समाजाची घोर फसवणूक करणारी असून त्या दृष्टीने काहीही कृती करीत नाहीत. भाषणबाजीतून धनगर समाजाचा मूळ प्रश्न सुटत नसून यामुळे बावनकुळे म्हणतात त्याप्रमाणे राम शिंदे यांनी सरकारला आदेश द्यावा आणि धनगर समाजाची शिफारस केंद्र शासनाला पाठवावी असं आमचं आव्हान आहे. मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा ठराव झाला तर राम शिंदेंच्या भाषणबाजीला काही अर्थ उरेल असंही. जर या सरकारनं आमची मागणी पूर्ण केल्या नाही तर आम्ही एकही जण मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरकू देणार नाही कार्य असं कार्यकर्त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित संतोष ठोंबरे, अजित कुमार पाटील, विक्रम ढोणे, नानासाहेब जुंदारे, नंदकुमार खेमकर, शिवाजी खेडकर, मिरनीनाथ थोरात हे यावेळेस उपस्थित होते.
मंत्रिमंडळाची बैठक होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी आणि धनगर समाजाचा एक अतूट नाता आहे. या ठिकाणी बैठक होत आहे म्हणजे धनगर समाजाला न्याय मिळेल ही राज्यातील धनगर समाजाची एक भावना निर्माण झालेली आहे. गेले दहा वर्ष सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आणि महायुती सरकारनं या राज्यातील धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो म्हणून बारामतीपासून नागपूरपर्यंत बाता मारलेल्या आहेत. आता प्रत्यक्षात राज्याच्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच अशी बैठक होत आहे तर आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्मगामी गावी होत आहे. तर या ठिकाणी राज्यातील धनगर समाजाच्या आरक्षणाचा ठराव व्हावा आणि त्याचा त्याची शिफारस केंद्र शासनाकडे पाठवावी ही भूमिका मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. राम शिंदेने गेल्या आठवड्यामध्ये ज्या वेळेला यवतमाळ येथे धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये सांगितलं, मी आता ठराव मांडणाऱ्याच्या बाजूने नाही तर ठराव संमत करणाऱ्याच्या बाजूने आहे, अशी भीम भीम थाटात घोषणा केली. तर आमचं राम शिंदेंना उद्याच्या कॅबिनेटच्या निमित्तानं आव्हान आहे, ही घोषणा नुसता खुशमस्करी न ठरता प्रत्यक्षात कृती करून धनगर समाजाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी.
चाळीस वर्षापासून धनगर आरक्षणाचं प्रश्नाचं एक घोंगडं भिजत आहे आणि गेल्या चाळीस वर्षापासून ह्या समाजाला आरक्षणासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय, आंदोलन करावं लागतंय. दोन हजार तेरापासून या आंदोलनाची दाहकता एक मोठ्या प्रमाणात वाढलेली आपण मंडळींनी सगळ्यांनी पाहिली. त्याच वेळेला राज्याच्या मुख्यमंत्री जे आता सध्या आहेत देवेंद्र फडणवीस यांनी समाजाला बारामतीपासून नागपूरपर्यंत आरक्षणाच्या बाबतीत एक आश्वासन दिलं, पण त्या आश्वासनाची विसर पडलेली त्यांना आता दिसून येत आहे. एकनाथ शिंदे जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून एक महिना त्यांनी थोडं हालचाल गतिमान केल्या आणि या समाजाच्या आरक्षणासाठी शिफारस केंद्राला पाठवण्याची हालचाल दिसत होत्या. पण विधानसभा निवडणुकीनंतर त्यावर कोणीही बोलत नाही, कोणतीही परिस्थिती आज त्याच्यावर पॉझिटिव्हली दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये या अहिल्यानगरच्या जिल्ह्यामधील चौंडी गावी, ज्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव आहे, या ठिकाणी उद्या राज्य सरकारची कॅबिनेट बैठक होते आणि उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये फक्त समाजाला खुश करण्यासाठी, समाजाला भावनिक करण्यासाठी ती बैठक होऊ नये, तर खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींना अभिवादन करायचं असेल तर त्या ज चौंडीच्या नगरीमध्ये या समाजाच्या एस टी आरक्षणाचा निर्णय होऊन त्याची शिफारस केंद्राला पाठवावी. त्याचबरोबर अहिल्यादेवी ज्या पद्धतीनं मानवजातीचा विचार करत होत्या, मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्याच पद्धतीनं पशुपक्ष्यांचा देखील त्या विचार करत होत्या. त्यामुळे या राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या पूर्वी आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा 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 करणार होते, तर आमची भूमिका आहे की त्यांनी उद्याच्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफीचा ऐतिहासिक निर्णय घ्यावा. या दोन्ही मागण्या त्यांनी पूर्णत्वाकडे घेऊन गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर समाजाला जे आदिवासीला ते धनगर समाजाला अशी भूमिका देखील राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन त्यावेळेला मांडली होती. दोन दहा हजार कोटींची भरीव तरतूद करण्याची भूमिका मांडली होती. आमची आज मागणी आहे की तुम्ही ज्या पद्धतीने घोषणा केला त्या पद्धतीने या समाजाच्या उद्याच्या कॅबिनेटमध्ये ह्या समाजाला आर्थिक तरतुदीची सुद्धा निर्णय झाला पाहिजे. त्याचबरोबर जिथं बैठक होते, ज्या भागाचं नेतृत्व यापूर्वी केले असे प्राध्यापक राम शिंदे सर आता त्यांना सभापती म्हणून या महायुतीच्या सरकारनं एक सर्वोच्च पदावर बसवलंय. परंतु सर्वोच्च पदावर बसल्यानंतर राज्यभर धनगर समाजाचे मेळावे घेऊन समाजाच्या लोकांमध्ये एक फुशारक्या मारणे की माझा प्रोटोकॉल माझा प्रोटोकॉल हा मुख्यमंत्र्यापेक्षा कसा मोठा आहे, राजशिष्टाचार कसा मोठा आहे आणि मी किती मोठा आहे हे समाजामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि आपण परवा जर पाहिलं अमरावतीच्या सभेमध्ये म्हणजे जी सभा झाली त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष भाषणामध्ये म्हणतायत आम्हाला राम शिंदे सांगेल ते ऐकावं लागतं, त्यांनी जर आरक्षणाची भूमिका आम्हाला घ्यायला सांगितलं तर ते आम्ही भूमिका घेऊ शकतो. जर असं जर राम शिंदेचं सरकार एवढं ऐकत असेल तर आमची भूमिका आहे की उद्याच्या कॅबिनेटमध्ये राम शिंदेंनी सांगावं आणि या सरकारनं कॅबिनेटमध्ये उद्याच्या धनगर समाजाच्या आरक्षणाची शिफारस केंद्राला पाठवावी ही प्रामुख्यानं आमची मागणी आहे.
यांच्या जयंतीच्या त्रिशताब्दीच्या अनुषंगानं महाराष्ट्र सरकार चौंडी या ठिकाणी राज्याची कॅबिनेट बैठक घेणार आहे. त्या अनुषंगानं या महाराष्ट्रातील धनगर समाजातील तरुणांची एक भूमिका की आज जे सत्ताधारी सरकार आहे आणि त्या सत्ताधारी सरकारमध्ये सहभागी असणारे धनगर नेते वारंवार या सरकारची बाजू किंवा या सरकारची खुशमस्करी करताना दिसत आहेत आणि या महाराष्ट्रातील धनगर समाज हा पूर्णपणे गुलामगिरीच्या दिशेने जातोय का काय अशी शंका या ठिकाणी निर्माण होत असताना धनगर समाजातील अनेक तरुण या ठिकाणी समोर आले आणि त्यांनी या सरकारला खऱ्या अर्थानं या सरकारनं यापूर्वी दिलेल्या वेळोवेळी दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी आज आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला आवाहन करतो की सन्माननीय मुख्यमंत्री यांनी दोन हजार चौदा साली बारामती या ठिकाणी आमचे जे सोळा उपोषण करते सर्व महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीने उपोषण करत होते, त्यांना समोर येऊन, त्यावेळेस ते तत्कालीन विरोधी पक्षनेते होते, समोर येऊन सांगितलं की एक वेळ तुम्ही फक्त सत्ता आमच्या हातात द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम या आरक्षणाची अंमलबजावणी करू. खऱ्या अर्थानं आता मगाशी तुम्ही विचारलं आम्हाला टीसच्या संदर्भामध्ये, टीसची कधीही कुठल्याही धनगर बांधवांना मागणी केलेली नसताना घटनाबाह्य टीस निर्माण करून त्या ठिकाणी नेमका अहवाल काय आला तो सुद्धा या समाजाला किंवा कुणालाही सरकारने या ठिकाणी घोषित केला नाही. अशा पद्धतीनं वेळोवेळी वेगवेगळ्या क्लुप्त्या करून हे सरकार धनगर समाजाची दिशाभूल करत आहे. वेळोवेळी आम्ही जाब विचारण्याचा प्रयत्न केला. तत्कालीन ज्यावेळेस पाठीमागच्या वेळेस हे उपमुख्यमंत्री म्हणून आले, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस सुद्धा या समाजाच्या या प्रश्नाचा प्रश्नावरती समाजाचा फार मोठा उठाव झाला. त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी एक महिनाभरामध्ये ही शिफारस करू असं म्हणून सांगितलं, परंतु त्याचं नंतर काय झालं तेही समाजाला समजलं नाही. तदनंतर धनगर समाजाला आव्हान केलं, त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन पुन्हा धनगर समाजाने यांना संधी दिली, परंतु आजही सरकार सत्तेवरती आल्याच्या नंतरही धनगर समाजाच्या प्रश्नाला बगल देण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी सरकारमध्ये सहभागी असणारे धनगर समाजाचे नेते वेळोवेळी हे सरकार धनगर समाजाच्या बाजूचं आहे असं सांगताना दिसतंय, सरकारची हुशमस्करी करताना दिसतंय, परंतु प्रत्यक्षात निर्णय मात्र होत नाही. याविषयी धनगर समाजाच्या तरुणामध्ये प्रचंड संतापाची लाट आहे. धनगर समाज अशा एका पवित्र्यामध्ये आहे की तुम्ही धनगर समाजाच्या सहकार्यावरती सत्तेवरती आला त्यावेळेस तुम्ही सहकार्य अनुभवलं, इथून पुढच्या काळात समाजाचा विद्रोह आणि रोष तुम्हाला अनुभवावा लागणार आहे. हा समाज तुम्हाला जर या समाजाच्या प्रश्नाची सोडवणूक केली नाही तर निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिरू दिलं जाणार दिलं जाणार नाही. वेळ ठिकठिकाणी तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये तुमची अडवणूक केल्याशिवाय धनगर युवक स्वस्थ बसणार नाही. ही धनगर समाजाच्या युवकांची भूमिका आम्ही आज तुमच्या समोर मांडत आहोत. या सरकारनं उद्याच्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं धनगर समाजाचा जो एस टी आरक्षणाचा मूळ प्रश्न आहे त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचा ऐतिहासिक निर्णय घ्यावा आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना खऱ्या अर्थानं अभिवादन करावं. तर या ठिकाणी धनगर समाजातील युवक हा निश्चितपणे तुमचं आणि तुमच्या सरकारचं सुद्धा स्वागत केल्याशिवाय राहणार नाही. परंतु अन्यथा तुम्ही जर निर्णय नाही घेतला तर निश्चितपणे धनगर समाजाच्या रोषाला तुम्हाला गावागावामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात सामोरं जावं लागेल, एवढीच भूमिका या ठिकाणी मांडतो.